नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
सासपडे–तोंडोली रस्त्याची दयनीय अवस्था, ग्रामस्थांचा तीव्र संताप, आंदोलनाचा इशारा. सातारा सांगली जुना महामार्ग ते सासपडे तोंडोली हा महत्त्वाचा मार्ग अक्षरशः खड्ड्यांनी भरून गेल्याने नागरिकांचा संताप सातव्या आसमंताला पोहोचलाय. या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचं उद्घाटन आमदार विश्वजित कदम यांनी वर्षभरापूर्वी केलं असलं तरी ठेकेदारांनी एकाही दिवशी कामाचा मुहूर्त साधलेला नाही. कामाचे नामोहरम आणि रस्त्याची वाढती दुरवस्था यामुळे ग्रामस्थांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय. सोहोली तोंडोली मार्ग जड वाहतुकीस बंद असल्याने सर्व वाहतूक वळवून सासपडे तोंडोली रस्त्यावर आणण्यात आली आहे. मात्र हा रस्ता स्वतःच दुरावस्थेच्या कडेलोटावर असल्याने मोठ्या वाहनांमुळे खड्डे प्रचंड वाढलेत. रस्त्यावरील खडी नाल्यात कोसळली असून रस्त्याचं अस्तित्वच धोक्यात आले. कान्हरवाडी, येतगाव, कोतीज, खेराडे वांगी, केतकाईनगर, तोंडोली या परिसरातील वाहतूक दिवसेंदिवस वाढत असून सततच्या जड वाहनांच्या ताफ्यामुळे स्थानिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. शाळा कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हाल तर वर्णनातील आहेत. सकाळ संध्याकाळच्या वेळी खड्डे, धूळ आणि घसरड्या रस्त्यांमुळे दुर्घटना टाळता टाळता वाचत आहेत. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की रस्त्याची अशी अवस्था असताना प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. उद्घाटन झालं पण कामाचे एक डबरे सुद्धा हलले नाही. रस्ता तात्काळ दुरुस्त न झाल्यास आम्ही मोठ्या प्रमाणावर रास्ता रोको आणि आंदोलन करू, असा इशारा नागरिकांनी दिलाय. स्थानिक प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून काम प्रत्यक्ष सुरू करावं, अशी तीव्र मागणी ग्रामस्थांकडून होतीये. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.